अजित पवारांच्या सांगण्यावरूनच बदलण्यात नेमप्लेट बदलण्यात आले. Sharad Pawar अजित पवारांच्या शेजारी शेजारी होती, तर Ajit Pawar अगोदर मंचावर आल्यानंतर अधिकाऱ्यांना नेमप्लेट सांगून बदलण्यात आल्याची माहिती देखील आता समोर येते. त्यामुळे Ajit Pawar आणि Sharad Pawar यांची नेमप्लेट शेजारी शेजारी होती, मात्र अजित पवारांच्या सांगण्यावरून जागा बदलल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळे वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या सभास्थळी Ajit Pawar आणि शरद पवारांची बैठक व्यवस्था ही शेजारी शेजारी होती, त्यांची नेमप्लेट शेजारी शेजारी होती. मात्र यानंतर ज्यावेळी Sharad Pawar व्यासपीठावर आले त्यावेळी अजित पवारांच्या सांगण्यावरून या नेमप्लेटची जागा बदलण्यात आल्याची माहिती आता समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, अजित पवारांच्या सांगण्यावरून ही नेमप्लेट बदलण्यात आली, काय अधिक तपशील?
अगदी बरोबर आहे. हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ जो आहे तो आपण Jai Maharashtra पाहतोय. ज्यावेळेस Ajit Pawar सगळ्यात प्रथमतः मंचावरती आले, म्हणजे शरद पवारांच्या अगोदर Ajit Pawar मंचावरती आले आणि मंचावर आल्यानंतर त्यांनी हे नेमप्लेट्स पाहिले आणि आपण आणि Sharad Pawar एकत्र बसणार आहोत, शेजारी शेजारी बसणार आहोत, अशा प्रकारचं चित्र तयार होतंय अशा प्रकारचं तेव्हा त्यांना वाटलं. त्यावेळेस त्यांनी अधिकाऱ्यांना सांगून ही नेमप्लेट जी आहे ती त्यांची बदलण्यात आली. शरद पवारांची नेमप्लेट त्याच ठिकाणी ठेवली, परंतु त्यांची नेमप्लेट जी आहे ती शेजारचे असणारे आबा बाबासाहेब पाटील त्यांच्या जागेवरती ठेवली आणि बाबासाहेब पाटलांची नेमप्लेट जी आहे ती नेमप्लेट शरद पवारांच्या शेजारी जी आहे ती ठेवण्यात आलेली पाहायला मिळाली. त्यामुळे अजित पवारांनाच कुठेतरी शरद पवारांसोबत जे आहे ते कदाचित संवाद घडवून आणवायचा नसेल किंवा हा संवाद घडल्यानंतर वेगळं चित्र कदाचित तयार होऊ शकतं, वेगळा मेसेज जाऊ शकतो असं अजित पवारांना कदाचित वाटलं असावं. त्यामुळेच अजित पवारांनी जे आहे ते शेजारी शेजारी बसणं, शरद पवारांच्या शेजारी बसणं हे टाळलेलं आहे. अजित पवारांनी स्वतः अधिकाऱ्यांना बोलवलं आणि त्यांची नेमप्लेट जी आहे ती बाजूला केली आणि दुसरी नेमप्लेट जी आहे ती शरद पवारांच्या शेजारी म्हणजे बाबासाहेब पाटलांची नेमप्लेट शरद पवारांच्या शेजारी जी आहे ती ठेवलेली पाहायला मिळाली. त्यामुळे नेमका अजित पवारांना शरद पवारांशी संवाद करायचा नव्हता का? Ajit Pawar शरद पवारांशी बोलणं टाळतायत का? किंवा अजित पवारांना शरद पवारांच्या शेजारी बसणं देखील सध्या उचित वाटत नाहीये का? हे सगळे प्रश्न जे आहेत ते सध्याच्या घडीला आपल्याला पडलेले पाहायला मिळत आहेत.
नक्कीच रोहन, खरं तर अजित पवारांच्या सांगण्यावरून ही नेमप्लेट बदलण्यात आली, त्यामुळे अनेक सवाल आता उपस्थित होत आहे. मात्र या सभेपूर्वी Ajit Pawar आणि शरद पवारांमध्ये अर्धा तास चर्चा झाली, या चर्चेमधील काही स्पष्टता आता समोर आली आहे का?
खरं तर दरवर्षी जी आहे ती ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे ती पार पडत असते आणि या सभेपूर्वी बॉडी जी असते, जी बी असते, त्यांची जनरल मीटिंग जी आहे ती पार पडत असते. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमकं सहकारातल्या कोणत्या मुद्द्यांवरती त्यांचं बातचीत झालं आणि या बैठकीमध्ये तरी अजित पवारांचा आणि शरद पवारांचा काही संवाद झाला का हे अद्याप जे आहे ते स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. परंतु आजच्या या सर्वसाधारण सभेला सगळ्याच कारखान्यांचे संचालक, त्यांचे बॉडी चेअरमन हे सगळे उपस्थित असतात आणि त्या निमित्तानं तरी हे दोघं नेते शेजारी शेजारी बसल्यानंतर सहकारावर का होईना पण काही चर्चा होते का, उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांकडून काही माहिती शरद पवार घेतायत का हे पाहणं महत्वाचं आहे. परंतु या सगळ्याच्या निमित्ताने या दोघांमध्ये संवाद होईल आणि हा संवाद इतर काळामध्ये हा संवाद वाढेल, अशा सामाजिक कार्यक्रमातून हा संवाद आणखीन वाढेल अशा प्रकारची आशा जी आहे ती कार्यकर्त्यांना वाटत होती. कदाचित वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा हा कार्यक्रम शेजारी शेजारी बसल्यानंतर संवादाला सुरू झाल्यानंतर हे निमित्त ठरू शकतं, एक वेगळं चित्र जे आहे ते महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकतं असं वाटत असतानाच अजित पवारांनी जे आहे ते या ठिकाणी.
निश्चित नक्कीच रोहन, त्यामुळे आता Ajit Pawar आणि Sharad Pawar यांचं एकाच मंचावर येणं, चर्चा होणं, ह्या सगळ्याचं आता पुढे जाऊन नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.